कधी विचार केलाय का की एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल सतत का विचार करत राहते? तिच्या आयुष्यात कितीही लोक असले तरी तिच्या मनात कुठेतरी तुमच्यासाठी एक खास जागा का असते? आज आपण अशाच 5 जबरदस्त मानसशास्त्रीय युक्त्याबद्दल बोलणार आहोत, ज्या तुमच्या प्रतिमेला तिच्या मनात खोलवर रुजवू शकतात. नमस्कार मित्रांनो, TalkToHer Marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा फक्त कुणाला इम्प्रेस करण्याचा व्हिडिओ नाही, तर तिच्या मनात तुमची अशी प्रतिमा निर्माण करण्याचा व्हिडिओ आहे ज्यामुळे ती तुमच्याबद्दल वारंवार विचार करेल, प्रत्येक परिस्थितीत विचार करेल आणि विचार करणं थांबवणारच नाही. हा एक मानसिक खेळ आहे ज्याला समजून योग्य प्रकारे खेळणं प्रत्येकाच्या आवाक्याबाहेरचं असतं. विचार करा, कधी असं झालंय का की तुम्ही एखाद्या मुलीशी बोलतात आणि काही दिवसांनी ती तुम्हाला दुर्लक्षित करू लागली, किंवा तुम्ही तिच्यासाठी खूप काही केलं पण तिने तुम्हाला कधीच महत्त्व दिले नाही जे तुम्हाला अपेक्षित होतं? जर असं झालं असेल तर तुम्ही एकटे नाही. पण प्रश्न हा आहे की असं का होतं आणि हे कसं बदलता येईल? अशी कोणती पद्धत आहे ज्यामुळे ती स्वतः तुम्हाला नोटीस करेल, तुमच्याबद्दल विचार करेल आणि तुमचं महत्त्व अनुभवेल? जर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण अशा मानसशास्त्रीय युक्त्यांबद्दल बोलणार आहोत ज्या कोणत्याही मुलीच्या मनात तुमची प्रतिमा कायमची बसवू शकतात. हे असे मार्ग आहेत ज्यांचा वापर मोठे मोठे डार्क सायकोलॉजिस्ट आणि मास्टर मॅनिप्युलेटर्स करतात. जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला ते सर्व कळेल जे 95% लोकांना कधीच समजत नाही. तर मित्रांनो, तयार व्हा, कारण आजची ही माहिती तुमचं आयुष्य बदलू शकते. चला तर मग सुरुवात करूया. स्त्रियांना तुमच्याबद्दल सतत विचार करायला लावणारे 5 मानसशास्त्रीय मार्ग. नंबर 1, माइंड गेम. थेट मार्ग टाळा, तिच्या मनात एक रहस्य निर्माण करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की ती तुम्हाला सतत मेसेज पाठवून, तिच्या प्रत्येक पोस्टवर कमेंट करून किंवा तिच्याशी नेहमी बोलून तुम्ही तिच्या मनात स्थान मिळवू शकता, तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. मानवी मन अशा गोष्टींचा जास्त विचार करते ज्या आपल्या पूर्णपणे नियंत्रणात नसतात किंवा ज्या अपूर्ण राहिलेल्या असतात. याला Zeigarnik Effect म्हणतात. जेव्हा एखादे काम अपूर्ण राहते किंवा एखादी गोष्ट पूर्णपणे समजून येत नाही, तेव्हा आपले मन त्याबद्दल पुन्हा पुन्हा विचार करण्यास प्रवृत्त होते. काय करायचं? रहस्यमय बना. तिच्या आयुष्यात एक रहस्य निर्माण करा. कधी खूप लक्ष द्या, तिच्या जवळ राहा, तिची काळजी घ्या, तर कधी पूर्णपणे गायब व्हा. म्हणजे तिला तुमच्या अनुपस्थितीची जाणीव होऊ द्या. तिला हे जाणून द्या की ती तुम्हाला पूर्णपणे समजू शकली नाहीये. यामुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल अधिक उत्सुकता निर्माण होईल. विचार करायला लावा. जेव्हा तुम्ही तिच्याशी बोलता तेव्हा असे काहीतरी बोला ज्यामुळे तिला तुमच्याबद्दल विचार करण्यास भाग पडेल. तुमच्या बोलण्यात एक प्रकारची गूढता असू द्या. उदाहरणार्थ, जर तिने तुम्हाला विचारले की तुम्ही आजकाल फार कमी दिसत आहात, तर तुम्ही सरळ मी कामात व्यस्त होतो असे उत्तर देऊ नका. त्याऐवजी प्रत्येक वेळी भेटणं आवश्यक नसते. कधी कधी अंतर संबंधांना अधिक खास बनवते आणि लोकांना एकमेकांबद्दल विचार करायला लावते असं काहीतरी सांगा. यामुळे ती तुमच्या बोलण्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्याबद्दल अधिक विचार करेल. नंबर 2, इमोशनल अँकर. तिच्या भावनांशी जोडा, पण नियंत्रण तुमच्या हातात ठेवा. फक्त तिच्यासोबत उपस्थित राहणे पुरेसे नाही, तुम्हाला तिच्या भावनांशी खोलवर जोडावं लागेल. अनेक लोक विचार करतात की तिच्या प्रत्येक दुःखात आणि त्रासात सहानुभूती दाखवून किंवा तिच्या प्रत्येक छोट्या मोठ्या समस्येत सहभागी होऊन ते तिच्या जवळ येऊ शकतात. पण सत्य हे आहे की जर तुम्ही नेहमी तिच्यासाठी उपलब्ध असाल तर तुमची किंमत तिच्या नजरेत कमी होऊ शकते. तिला तुम्हाला गृहीत धरण्याची सवय लागू शकते. मग काय करायचे? भावनांना योग्य प्रकारे ट्रिगर करा. तिला तिच्या अडचणीतून बाहेर पडण्याची ताकद आणि प्रेरणा द्या. उदाहरणार्थ, जर ती म्हणाली, मला खूप टेन्शन येत आहे, काय करावे ते समजत नाही, तर काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल असे सामान्य उत्तर देण्याऐवजी, तुझे टेन्शन पाहून वाटते की तू खूप मजबूत आहेस, कारण खरी भावना तिथेच येते जिथे माणूस आतून मजबूत असतो. मला दिसत आहे की तू स्वतःच यातून बाहेर पडशील असे काहीतरी सांगा. या बोलण्याने तुम्ही तिच्या टेन्शनला कमी करत नाही, तर तिला हे जाणून देत आहात की ती स्वतःच या परिस्थितीतून बाहेर पडू शकते. सशक्त बनवा. जेव्हा ती स्वतःच्या समस्यांशी लढेल आणि स्वतःला मजबूत अनुभवेल, तेव्हा तिच्या मनात सर्वात पहिले तुमचं नाव येईल. तुम्ही तिच्यासाठी एक आधारस्तंभ बना जो तिला स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव करून देईल. यामुळे तिच्या मनात तुमच्यासाठी एक विशेष आणि स्थायी स्थान निर्माण होईल. नंबर 3, मानसिक जाळे. तिच्या मनात तुमची जागा पक्की करा. काही लोक आपल्या मनात सहजपणे रुजतात कारण ते मानसिक जाळे वापरतात. काय करायचे? स्वाक्षरी प्रभाव तयार करा. जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीशी बोलता तेव्हा असे अनमोल शब्द, हावभाव किंवा सवयी वापरा ज्या फक्त तुमच्याशी संबंधित आहेत. काय करायचं? तर तुमची एक अनोखी सवय किंवा कृती तयार करा जी फक्त तुमच्याशी संबंधित असेल. जेव्हा तुम्ही तिच्याशी बोलता तेव्हा अशी कोणती तरी खास गोष्ट करा जी तिच्या लक्षात राहील आणि ती गोष्ट तिच्या मनात तुमच्या नावाशी जोडली जाईल. उदाहरणार्थ, कल्पना करा, तुम्ही जेव्हा तिच्यासोबत बोलता तेव्हा नेहमी तिच्या बोलण्यावर डोळे मिचकावून किंवा हलकेच हसून प्रतिक्रिया देता आणि त्याच वेळी हलकेच म्हणता, हे बघ, ही आपली सिक्रेट गोष्ट कुणाला सांगू नकोस. हळूहळू जेव्हाही तिला कोणतीही सिक्रेट गोष्ट ऐकू येईल किंवा ती कुणाला डोळे मिचकवताना बघेल तेव्हा तिला लगेच तुमची आठवण येईल. किंवा तुम्ही जेव्हा तिला भेटता तेव्हा तुम्ही नेहमी एका विशिष्ट प्रकारचे तिला अभिवादन करता किंवा निरोप घेताना एखादा खास कोडवर्ड वापरता. ही छोटीशी गोष्ट तिच्या मनात तुमच्यासाठी एक खास जागा तयार करेल, कारण ही गोष्ट फक्त तुमच्याशी जोडलेली असेल.
नंबर 4, रहस्यमय राहा. तिला विचार करायला लावा. लोक अशा गोष्टींकडे अधिक आकर्षित होतात ज्या पूर्णपणे समजून घेता येत नाहीत. रहस्यमय व्यक्तिमत्व नेहमी लक्ष वेधून घेते. काय करायचे? थोडे सांगा, थोडे लपवा. जर तुम्ही तिला तुमची संपूर्ण कहाणी पहिल्याच दिवशी सांगितली तर तिची उत्सुकता संपेल. त्यामुळे जेव्हा ती तुम्हाला काही विचारते तेव्हा थोडी माहिती द्या, पण पूर्ण कहाणी कधीही सांगू नका. तिला असे वाटले पाहिजे की तुमच्याकडे असे काहीतरी आहे जे तिला हळूहळू जाणून घ्यायचे आहे. थोड्या अनपेक्षितपणे वागा. जर तुम्ही नेहमी एकाच प्रकारे वागता तर कोणीही तुम्हाला का लक्षात ठेवेल? त्यामुळे कधीकधी तिच्या अपेक्षांपेक्षा वेगळी प्रतिक्रिया द्या. सस्पेन्स ठेवा. जेव्हा तुम्ही तिच्याशी कोणतीही मनोरंजक गोष्ट बोलता तेव्हा तिला पूर्ण कथा सांगू नका, फक्त परिचय द्या. यामुळे तिला नेहमी अधिक जाणून घ्यायचं असेल आणि तुमच्याशी बोलण्याचं निमित्त शोधेल. नंबर 5, भावनांवर नियंत्रण ठेवा. तिच्या भावनांना आकर्षित करा आणि नियंत्रित करा. केवळ बोलणे आणि चांगले दिसणे पुरेसे नाही. खरी जादू तेव्हा होते जेव्हा तुम्ही तिच्या भावनांशी खेळता आणि तिला भावनिकरित्या गुंतवता. काय करायचे? तर खोलवर समजा. तिच्या गोष्टी फक्त ऐकू नका, तर खोलवर समजा. जेव्हा ती काहीतरी शेअर करते तेव्हा सरळ उत्तर देऊ नका, आधी तिला ते अनुभव द्या. भावनिक उचनीच तयार करा. जर तुम्ही तिला नेहमी फक्त आनंदी ठेवले तर काही काळानंतर ते सामान्य वाटू लागेल. पण जर तुम्ही कधी तिच्या भावनांना वेगळ्या दिशेने वळवले तर ती भावनिकदृष्ट्या गुंतलेली राहील. उदाहरणार्थ, कधी तिला चिडवा, तू इतकी स्मार्ट बनण्याचा प्रयत्न करू नकोस, मला माहीत आहे की खरा मास्टर माइंड कोण आहे. कधी तिची प्रशंसा करा, तुझा विचार खरोखर इतर लोकांपेक्षा वेगळा आहे, मला ही गोष्ट खूप आवडते. या टिप्स तुम्हाला तिच्या मनात एक खास जागा बनवण्यासाठी मदत करतील. या व्हिडिओतील कोणती युक्ती तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.